जय जय रघुवीर समर्थ. सज्जनो, आजचं जे मूर्खलक्षण आहे हे म्हणजे इतकं अप्रोप्रिएट समर्थांचं निरीक्षण 350 वर्षापूर्वीचं. आज चपखल हा एकच शब्द आहे की अक्षरशः हा बावळटपणा आपण अनेक ठिकाणी बघितलाय. मी तर म्हणेन हा बावळटपणा आपण केलेलाही आहे, ज्याच्यामध्ये त्याला विज्ञानाचा बेस आहे. हे किती विज्ञान आहे बघा, त्या काळात समर्थांनी सांगितलंय. ओवी किती छान आहे बघा. श्रीराम समर्थ श्रीराम, उदकामध्ये सांडी गुरळी, पाये पाये कांडोळी, सेवा करी हीन कुळी, तो एक मूर्ख श्रीराम. जय जय रघुवीर समर्थ. सज्जनो बघा, समर्थ स्पष्ट सांगतात उदकामध्ये सांडी गुरळी म्हणजे अगदी सरळ सांगायला गेलं तर ज्या ठिकाणी आपण पोहायला जातो तिथेच माणसं थुंकतात. बघा, तुम्ही स्विमिंग टँकवर जर कधी गेला असाल, स्वतः पोहायला गेला असाल तर आपल्याला तोंडात पाणी साठतं. खरं म्हणजे स्विमिंग टँकच्या बाजूने अशी लोखंडी चौकट जाळी केलेली असते, ज्यात थुंकणं अभिप्रेत असतं, कट्ट्याला धरून काही जण थुंकतात. पण काही माणसं तिथल्या तिथे त्याच पाण्यात थुंकतात. अरे जिथे तू पोहतोयस तिथेच थुंकतोयस. आता अशा पद्धतीने जर सगळे थुंकत बसले तर इन्फेक्शन होईल की नाही सांगा मला. खरं सांगायला गेलं तर जलाशय म्हणजे तो स्विमिंग टँक असू शकतो, त्याच्यानंतर हौद असू शकतो, विहीर असू शकते. कुठेही जिथे जिथे म्हणून माणूस पोहायला जातो तिथे हा बावळटपणा लोक करतातच. अजून तपशिलात सांगतो की अनुभव तुम्हाला नक्की असेल की काही माणसं त्या स्विमिंग टँक मध्ये, नीट आठवा, कदाचित हे तुम्ही सुद्धा केलेलं असेल की उभ्या उभ्या लोक त्या स्विमिंग टँक मध्ये लघुशंका करतात. तिथेच त्या गार पाण्यामध्ये ती लघुशंका तिथेच उभ्या उभ्या करतात, कारण त्यांना माहिती कोणाला कळणारच नाही पाण्यातल्या पाण्यात आहे, कोण बाहेर जाणार तेवढ्यासाठी. आणि त्या ठिकाणी त्या थंड पाण्यात ते पाणी गरम सुद्धा छान लागतं. का बावळटपणा लोक करतात हो. बघा, हे विज्ञान आहे. त्यानंतर समर्थ सांगतात पाये पाये कांडोळी, म्हणजे उभ्या असताना एका पायानं दुसरा पाय खाजवू नये. किती छोटीशी गोष्ट आहे पण खरं आहे ना, बॅलन्स जातो. बऱ्याचदा नखाचं म्हणजे अंगठ्याचं नख वाढलेलं असेल तर त्याने तुमची पोटरी फाटली जाऊ शकते. म्हणून पाये पाये एका पायाने दुसरा पाय खाजवू नये हे सुद्धा समर्थ सांगतात. का ऑब्झर्वेशन आहे बघा. आणि तिसरं सांगतात सेवा करी हीन कुळी तो एक मूर्ख. नको त्या ठिकाणी जी माणसं सर्व्हिस करतात त्यांना सुद्धा समर्थ मूर्ख म्हणतात, कारण त्यांच्या वाट्याला नेहमी तशीच ट्रीटमेंट येते. आणि याचं अगदी साधं उदाहरण देतो, जास्त खोलात शिरत नाही. बारमध्ये नोकरी करणारे वेटर, त्याच्यानंतर पत्त्याच्या क्लबवर पत्ते खेळायला आलेल्या माणसांना सामान आणून जे देणारे सेवा करणे हीन कुळी जे म्हटलंय, अशी जी ठिकाणं आहेत अशा ठिकाणी जे नोकऱ्या करतात तिथे चांगली ट्रीटमेंट तुम्ही अपेक्षा करूच शकत नाही. चांगली सज्जन माणसं तिथे येतच नाहीत ना, मग सत्संग होईलच कसा? असं ही मूर्ख लक्षण आहे. आता एक तुम्हाला छान गंमत सांगतो. हे असंच मी कीर्तनामध्ये हे उदाहरण बऱ्याच वेळा देतो हा मी. एका कीर्तनात मी सांगितलं होतं, हे पाये पाये कांडोळी, मग बाबा डाव्या पायाने उजवा पाय खाजवू नये. 2.5 तास कीर्तन झाल्यानंतर 4 दिवसानं त्या बाईंनी मला फोन केला, अहो लिमये, तुम्ही त्या दिवशी कीर्तनात म्हणला होता की एका पायाने दुसरा पाय खाजवू नये, हा बावळटपणा कसा, म्हणजे हे मूर्खाचं लक्षण कसं? म्हटलं करून बघा. आता कसं आहे, समर्थाने सांगितलंय की असं बोलू नये, पण आज एक्सप्लेन करण्यासाठी म्हणून सांगतो की एखादी समजा बाई खूपच ढोली असेल, जाडी असेल आणि तिला खाज सुटे, खाज कोणालाही सुटू शकते, तिला समजा सुटली आणि तिने कुठलाही आधार न घेता या पायाने दुसरा पाय खाजवायला गेली आणि धपकन पडली तर काय होऊ शकतं? पण सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, ही झाली शक्यता. पण 2.5 तास कीर्तनात मी समर्थ चरित्र सांगितलं, तीर्थाटन सांगितलं, त्यांची केलेली उपासना सांगितली, विवेक सांगितला, इतके मुद्दे सांगून या बाईनं नेमकेपणानं हाच प्रश्न विचारला. म्हणजे बघा, 2.5 तासानंतर या लक्षात का राहिलं अख्ख्या कीर्तनात, तर एका पायानं दुसरा पाय खाजवू नये, म्हणजे मूर्ख लक्षण अजूनही आहे आपल्यात. हे त्या बाईला कधी जाणवणार ईश्वरास ठावे. की ही गोष्ट चर्चा करण्यासारखी आहे का? हे जस्ट आहे, जाता जाता काय करू नये असं समर्थाने सांगितलंय. अशी ही मूर्ख लक्षण आहे. पण म्हणजे बघा, जगामध्ये किती माणसं सुशिक्षित असतात, उच्च शिक्षित असतात, तरी हा बावळटपणा ते करतात. आणि याच्यामध्ये विज्ञान आहे, सावधानता आहे. आणि त्यानंतर आपण नोकरी जिथे करतो ती सुद्धा अशा ठिकाणी करावी की तिथे सगळे सज्जन असतील, तरच आपल्या विचारांमध्ये परिवर्तन होईल. धरी रे मना संगती सज्जनाची, जेणे वृत्ती हे पालटे दुर्जनाची. हा श्लोक त्याच्यासाठीच मनाचा श्लोक समर्थाने दिलेला आहे. आपण अभ्यासक आहोत, या दृष्टीनं या ओळीकडे पाहून हे मूर्ख लक्षण जर आपण करत असू तर ते टाळलं पाहिजे. आणि हे शेवटचं जे आहे हे आपण जनरली करत नाही, आपण चांगल्या ठिकाणीच नोकरी करतो, त्यात काही वाद नाही. पण जर कोणावरही वेळ असेल आणि वेळीच वर्कआउट करावं, कारण त्यानेच आपल्याला एक प्रकारे वाम मार्गाचीच कामं करावी लागतात. म्हणून हे मूर्ख लक्षण टाळावं. उद्या याच्या पुढचं मी ओवी परत घेऊन येईन, तोपर्यंत याच्यावर जरूर विचार करा. पाये पाये कांडोळी करू नका.
जय जय रघुवीर समर्थ.